नमस्कार, मी राणी संतोष शिंदे बोलते, सोलापूरवरनं. मी समईवातीची मशीन घेतलेली आहे. ते मी शेती बघत बघत, घरकाम बघत बघत करत आहे. परत मुलींचे शिक्षण हे याच्या थोडासा आपल्या शेतीत मग हातभार लागेल म्हणून ही मशीन घेतलेली मी. आपल्या याच्यातनं चार पैसे येतील की हे याच्यासाठी आपलं घरकाम कम काम करत करत मोकळ्या टायमात आपलं बसल्या बसल्या थोडंफार करते मी. आपलं टा मोकळ्या टायमात केलं तेवढंच आपल्याला हातभार होईल म्हणून आपलं हे छान आहे. मी तुम्हाला मशीन चालू करून दाखवते. हे बटन ऑन करायचं, नंतर बेल्टवर थोडं थोडं पाणी सोडायचं, मग थोडा थोडा कापूस सोडायचा. म्हणजे हे कसे एका ह्याच्यात पाच ते सहा वाती होतात. असे तर हे घरी बसल्या बसल्या महिलांनी केलेलं छान आहे. याच्यातनं चार पैसे भेटतील की हे असं.